नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. नवी मुंबईच्या कोपरखैरणे येथील प्रभाग क्रमांक बावन्न सेक्टर चौदा येथे आपण बघू शकतो निसर्ग उद्यान येथे खेळणी व बेंचेस बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन माजी स्थानिक नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे यांच्या प्रयत्नांनी करण्यात येतं आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार
वाईट
डॉन हे बघा, हे बघा, ऑसम, ऑसम. पडतोय तो, पडतोय. आपण पाहू शकतो खासदार नरेश म्हस्के हे निसर्ग उद्यान येथे उपस्थित राहिलेले आहे. खूप सुंदर आणि सुशोभित असं हे उद्यान आहे. माजी नगरसेविका निर्मला कचरे यांच्या माध्यमातून हे संपूर्ण उद्यान उभारण्यात आलेलं आहे आणि याच उद्यानात आता खेळणी व बेंचेस बसविण्याचे काम शिवसेनेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे. ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून संपूर्ण त्यांच्या निधीच्या माध्यमातून हे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या परिसरातील नागरिकांसाठी, स्थानिकांसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण काम ठरणार आहे आणि नक्कीच याचा फायदा येथे येणाऱ्या स्थानिकांना, रहिवाशांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. आज खासदार नरेश म्हस्के हे नवी मुंबई दौऱ्यावरती आहे आणि या दौऱ्यादरम्यान विविध विकास कामांचं भूमिपूजन आज त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यातच आता आपण कोपरखैरणे येथील प्रभाग क्रमांक बावन्न येथील सेक्टर चौदा येथे आलेलो आहोत आणि स्थानिक माजी नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे यांच्या प्रयत्नाने हे संपूर्ण काम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि हे उद्यान जर आपण पाहिलं तर भव्य असं हे उद्यान आहे. मोठ्या प्रमाणात या परिसरातील स्थानिक असतील, रहिवासी या उद्यानामध्ये येत असतात आणि याच उद्यानामध्ये आता आपण बघू शकतो अत्याधुनिक खेळणी व बेंचेस बसविण्याचे काम हाती जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांच्या माध्यमातून शिवसेनेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि या उद्यानाचा आपण बघू शकतो सुशोभीकरण करण्यात येणार आहे आणि हे काम जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे. खाली डाव
दिलाच नाही तिथे तुला कमिशन दिलाय, कमिशन नियम काय नाही तिथे टाकायला पाहिजे की काय? चारी दिलं टाकता येतात का? अरे तिथे एस सी आणि तिथे एस सी तिथे महिला प्रवर्ग काढताना पण काढून टाकतात.
मोठ्या प्रमाणात आपण हे उद्यान बघू शकतो. भव्य दिव्य असं हे उद्यान आहे आणि
नियम बघा, तुम्हाला ते कळलं नाही, बाकीच्या महानगरपालिकावाल्यांची विचारा आणि महानगरपालिकेवाल्यांची पण विचारा.
शिवसैनिकांकडून या ठिकाणी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. खरं तर येथील स्थानिकांसाठी हा अत्यंत मोठा दिलासा जो आहे तो म्हणावा लागेल. हे उद्यान आपण बघू शकतो, निसर्ग उद्यान हे सेक्टर चौदा मध्ये प्रचंड प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात या परिसरातील स्थानिक असतील, रहिवासी असतील, सेक्टर चौदा मधील निसर्ग उद्यानात येत असतात आणि याच उद्यानामध्ये आता आपण बघू शकतो नव्याने खेळणी व बेंचेस बसविण्याचे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी त्यांच्या खासदार निधीतून खरं तर हे संपूर्ण काम संपन्न होणार आहे. आणि आता आपण बघू शकतो या कामाचे भूमिपूजन खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे आणि या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक असतील, या परिसरातील स्थानिक असतील, नागरिक असतील, महिला असतील, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. प्रचंड मोठं हे गार्डन आहे आणि निसर्ग उद्यान सेक्टर चौदा मध्ये खूप लोकप्रिय आहे. मोठ्या प्रमाणात त्या परिसरातील स्थानिक रहिवासी येथे येत असतात आणि त्यांच्यासाठीच आपण बघू शकतो या उद्यानामध्ये आणखीन खेळणी बसविली जाणार आहे. या उद्यानाची शोभा जी आहे ती आणखीन वाढवली जाणार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून हे संपूर्ण काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण कामाचं भूमिपूजन करण्यासाठी आपण बघू शकतो शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के उपस्थित राहिलेले आहेत आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून आपण बघू शकतो या ठिकाणी श्रीफळ वाढवून या कामाला या ठिकाणी प्रत्यक्षरित्या सुरुवात केली जात आहे.
नमस्कार सज्जनो, आज निसर्ग उद्यान या ठिकाणी सौभाग्यवती शीतलताई कचरे, सन्माननीय श्रीयुत सूर्यकांतजी कचरे, सन्माननीय श्रीयुत आनंदरावजी कचरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यातून आज सन्माननीय खासदार श्रीयुत नरेश म्हस्के साहेब यांच्या निधीतून आज तुम्हा आम्हा सर्वांच्या स्वास्थ्यासाठी, विशेषतः आपल्या बाळगोपाळांच्या स्वास्थ्यासाठी या ठिकाणी खेळण्याची सामान या ठिकाणी बसवलं जात आहे. आणि म्हणूनच तुम्हा सर्वांच्या वतीनं मी आज सर्व सन्माननीय पाहुण्यांचं, खासदारांचं मनापासून मनापर्यंत त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. अशाच प्रकारची समाजोपयोगी कार्यक्रम निरंतर होत राहो आणि त्यासाठी म्हणूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर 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 बजरंग बली की. धन्यवाद.
परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गणरायाचं नाव घेऊन आपण बघू शकतो खरं तर हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व स्थानिकांमध्ये, शिवसैनिकांमध्ये एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. सेक्टर चौदा मधील प्रचंड लोकप्रिय असणारं हे निसर्ग उद्यान आणि याच उद्यानात आता नव्याने खेळणी व बेंचेस बसविण्याचे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा आपण पाहू शकतो. प्रभाग क्रमांक बावन्न मधील सेक्टर चौदा येथे संपन्न होतोय आणि या सोहळ्यासाठी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून खरं तर हा संपूर्ण निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या निसर्ग उद्यानाची आणखीन शोभा जी आहे ती येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहे आणि या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात स्थानिकांची उपस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर मागील अनेक दिवसांपासून येथील स्थानिकांची मागणी होती आणि या मागणीला आपण बघू शकतो खऱ्या अर्थाने आज यश आलेलं आहे आणि प्रत्यक्षात या कामाला जे आहे ते या ठिकाणी सुरुवात आता होणार आहे.
फ्लॅश मारा.
भूमिपूजन संपन्न झालेलं आहे आणि संपूर्ण सोहळ्यासाठी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येते आणि या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी स्थानिकांचीही उपस्थिती आपल्याला लक्षणीय अशी पाहायला मिळते. स्थानिक माजी नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे.
त्यांच्या जावे निर्मला कचरे या माजी नगरसेवक त्या इथे नाही येत आता. ह्या जिल्हा संघटक आहेत, महिला जिल्हा संघटक शीतल कचरे, महिला जिल्हा संघटक आणि सूर्यकांत कचरे शहर.
मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी देखील या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी कचरे कुटुंबियांच्या वतीने स्वागत करण्यात येते.
हम्म, बाईट घेऊया. थांब एक मिनिट हा मला.
अरे द्या तुम्ही.
निसर्ग उद्यान.
आणि कोपरखैरणे ना, कोपरखैरणे सेक्टर चौदा येथील अतिशय नवी मुंबईचा भूषण असणारं असं हे निसर्ग उद्यान या ठिकाणी सुद्धा खासदार निधीतून आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख शीतलताई कचरे यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे खासदार निधीतून मग या गार्डनमध्ये खेळणी असतील, काही रिपेअरिंगचं काम आहे, गेटचं काम आहे, बेंचेस आहेत, अशी संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी खासदार निधीतून करण्यात येत आहे. लोकांसाठी काम करणं आणि लोकांना सुविधा पुरवणं हे आमचं काम आहे. नवी मुंबईतील प्रत्येक वॉर्डामध्ये आपण खासदार निधी उपलब्ध करून दिलेला आहे. खासदार हा फक्त दिल्लीत बोलण्यापुरता नसून कामं करण्यासुद्धा आहे, यासाठी या सर्व गोष्टी आम्ही करतोय.
Thank you.
<laughs>
या पटकन मागे.
लवकर लवकर ते जातील. भूषण, जल्दी जल्दी. मॅडम, काय सांगाल, आज खासदार निधीतून ह्या ठिकाणी विविध नागरी कामांचा शुभारंभ झाला, काय?
आपण पाहतोय की कोपरखैरण्यामध्ये निसर्ग उद्यान सेक्टर चौदा येथे खासदार निधीतून विविध लोकोपयोगी कामं, बेंचेस असतील, मुला लहान मुलांकरता खेळणे असतील, अशा विविध गोष्टींची जी कमतरता होती आपण सातत्याने पाठपुरावा करत होतो. परंतु खासदार निधीतून आता ह्या लवकरच गोष्टी लोकांच्या सुविधांकरता उपलब्ध होतात. याकरता ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं सर्व गार्डनच्या वतीने, गार्डनमधील लोकांच्या वतीने, कोपरखैरण्यातील नागरिकांच्या वतीने शिवसेना परिवारातर्फे मनपूर्वक आभार.
Okay, thank you.